बघूया पुढची बातमी. IPS अधिकाऱ्यांना सरकारतर्फे घरं दिली जातात राहण्यासाठी, मात्र काही अधिकाऱ्यांनी सरकारी जमिनीवरती इमारत बनवून त्यातली घरं भाड्यानं दिली आहेत आणि स्वतः पोलीस वसाहतीत राहून राज्य सरकारच्या तिजोरीवर अतिरिक्त भार टाकतायत. पहा, देशाचे रक्षक सरकारच्या नियमांना कसं ठेंगा दाखवण्याचा कारभार करतायत ते.
IPS अधिकारी गोत्यात, पोलीस अधिकाऱ्यांवर आबांची करडी नजर. सरकारी घरांना भाड्यानं देण्याचा पोलीस अधिकाऱ्यांनी सुरू केलाय धंदा. राज्याचे गृहमंत्री RR Patil आणि त्यांच्या गृह विभागाची सध्या राज्यातल्या IPS अधिकाऱ्यांवर करडी नजर आहे. आबांच्या मते राज्यात IPS अधिकारी सरकारी नियमांना ठेंगा दाखवण्याचं काम करतायत. सरकारतर्फे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना राहण्यासाठी मोठी घरं देण्यात येतात, मात्र या घरांना पोलीस अधिकारी भाड्यानं देतात आणि त्यातून लाखो रुपये भाडं कमवतात. एकीकडे तृतीय श्रेणी आणि चतुर्थ श्रेणीचे पोलीस कर्मचारी घरांसाठी वणवण फिरताना दिसतायत, तर दुसरीकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून नियमांची उडवली जाणारी अशी खिल्ली आबांना असहनीय झाली आहे आणि त्यांनी सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना सावरा नाहीतर गुन्हा मीच नोंदवीन अशी धमकी दिली आहे.
सरकारी जागेवर सोसायट्या करून घरं तर केलेली आहेत, बांधलेली आहेत. एक वेळा प्रत्येकाने घराचा आग्रह धरणं मी समजू शकतो, पण मुंबईत घर नाही म्हणून सरकारी घर घ्यायचं, घेतलेलं घर भाड्याने द्यायचं आणि स्वतः मात्र सरकारी क्वार्टरमध्ये राहायचं. आता कंप्लेनंट मला करा, एक गुन्हा नोंदवा, किमान शासनाची फसवणूक करणाऱ्या, घर नाही म्हणून सरकारचं घर घेऊन सरकारकडनंच घेतलेल्या घराचं लाखो रुपये भाडं उकळणाऱ्या लोकांना कधीतरी धडा शिकवायची भूमिका आम्ही घ्यायला हवी. योग्य वेळी तुमच्याकडे मी कंप्लेंट देईन.
मुंबईच्या अनेक उच्चभ्रू वस्तीत या पोलीस अधिकाऱ्यांची घरं आहेत. मुंबईच्या जुहू या ठिकाणी सरकारी जागेवर बनलेल्या घरांनाही पोलिसांनी भाडेकरूंना दिली आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून हा मुद्दा सर्रास गृहमंत्र्यांच्या निदर्शनास आणला जातोय, मात्र त्यावर अद्याप कोणतीही कारवाई सरकारनं केली नाही असा आरोप RTI कार्यकर्त्यांनी केलाय.
साथ में मैंने ऐसे 32 ऑफिसरों की लिस्ट उनके हाथ में दी है। असेंबली में इस मुद्दे पर सवाल उठाने के बाद, जिस पर 6 साल गुजरने के बाद आज तक RR Patil ने उसके ऊपर कुछ भी नहीं किया।
और वो 32 IPS officers के फ्लैट है जो खुद जुहू की बिल्डिंग में, वसुंधरा सोसाइटी में, वो खुद वहाँ नहीं रहते हैं और 6 लाख से लेके 10 लाख रुपए प्रति महीना भाड़े पे वो फ्लैट दे दिए गए हैं।
राज्यात IPS अधिकाऱ्यांची मोठी लॉबी आहे, जी त्यांच्यापर्यंत कुणालाही पोहोचू देत नाही. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या अशा मनमर्जी कारभाराविरोधात कोणीच ठोस पावलं उचलण्याचं धाडस करत नाही. मात्र आता सरकारच्या सुविधांवर स्वतःच्या फायद्याची पोळी भाजणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर आबा काय कारवाई करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Raju Parulekar, TV9 Mumbai.
Big न्यूजमध्ये छोटासा ब्रेक घेणार आहोत, मात्र ब्रेक नंतर पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या संदर्भातली एक बातमी.